चुलीर दादान ठेवलेलं म्हणा येळ झालं. काय करतलस? घरात लाव काम करू काय, बाहेर लाव करू काय? बापने गाठमुट कंटाळले या शपथ. रोज सोरो खान धुमशान, रोज दारू खान धुमशान, कोण मनान घरात दिवस काढतला? आता बघशात इले काय कसा घरात धुमशान घालतले ते. मग तुम्हीच म्हणतालास मंगला म्हणून ह्या बापया बरोबर दिवस काढता. कधी कधी दया येता हो. लगीन नालय, कुकू लावलंय, त्यांच्या नावान बायको असे त्यांची. उशीर झालो का हजार विचार मनात येतात. गोडभर घेऊन काहीतरी पडतीत, कोणाची उकळ काढतीत, कोणा मारीत, मनान जीव बडबडता, मनान वाट बघताय खै रवले कोणाक ठाव. ओ कारभारी, ओ कारभारी, अजून कसं येना? वाट बघताय मी उभ्या राहून दारात, वाट बघताय मी, वाट बघताय मी, वाट बघताय मी उभ्या राहून दारात, अजून कसो येईना हो माझो घरात, अजून कसो येईना. काय करू मी माझ्या या मनात हरवले? काय करू मी, काय करू मी, काय करू मी माझ्या या मनात, माझ्या या मनात, माझ्या या मनात, अजून कसो येईना हो माझो खराक, अजून कसो येईना हो माझो खराक, अजून कसो येईना हो माझो खराक. दार लायतलय आणि टकली दामून देतले, बापया कळणार नाही, खोडत चिरयतलय.
धुंदे थमी स्वैर झोकितो मद्याचे प्याले. धुंदे थमी स्वैर झोकितो मद्याचे प्याले. याच वेळी तू असशील येथे बाळा आजविले. धुंद येथ मी स्वैर झोकितो मद्याचे प्याले. धुंद येथ मी स्वैर झोकितो मद्याचे प्याले.
मंगळ्या गो मंगळ्या मंगळ्या गो काय या काहीतरी शेजारी नाही गेला. पानाचं पोत मारल्यावर काय तुझ्या बाबा असा माझा बाबा असा बरोबर. गो मंगळ्या सतरा कोटी चांगला असा माझ्या घराचा दार उघडा होया, घराचा दार तोडून टाकतले दार.
दार कसा उघडला आणि आवाज कसलो येलो घबावकन? पाटल्यावर तो फणस फडाक नाही मा, एकच होतो फणसावर.
वाटलं तो नाही घरात
अरे देवा, यो पाटल्यावर तो फणस नाही, यो घरातलोच फणस. काय रे करतलच्या बापया पुढे. उठा उठा सांगा बाय, उठा. काय करतलं या बापया पुढे, कसला संसार करतलं या बापया पुढे सांगा बघू. काटकुट कंटाळली, रडाची पाळी इली. उठा उठा
मागा ढुकलून घातलंय.
उठा उठा उठा. आ
मागा ढुकलून घातलंय.
मी डुकलो घातलं,
मागा ढुकलून घातलंय. हो ते ढुकलू ते ढुकलू नाही ते ढुकलू नाही पडल्या गेलो पडल्या गेलो.
मी नाही डुकलो ना. का
हा
मी काय केलं?
शिव शिवतय शिव शिवतय काय
मी असं होतोय त्या सोऱ्यान माझ्या संसाराची वाट लावला रोज रोज घेऊन घेऊन.
हो चुप
कित्याचो कित्याचो
आता कापून खा तर माझ्या शरीराचा काढशी माझ्या काढ
तुमका कापून हा काय? हा थोडभर होती ती नाही करून बसलास. ढकला ढकला, मरणाची घुटान मारता कोणी दिलं ना काय माहिती. सकाळी सकाळी कित्याहून
काय कुत्रो घेतला
ते काय केलंय? संसाराची वाट लावलास तुम्ही येतो सोरा घेऊन घेऊन.
शरीराला तुका डावलाय तुका सोरो जीवाक बरो खानो लायता का नाही खारो सोरो खाणारे बरेच फायदे हो.
काय होय बरो फायदे? कसले फायदे?
हा कसले फायदे?
कसले फायदे? लोकांचे संसार वाट लागली यार आणि फायदे सांगतास.
वय तुमचं चावको कुत्रो असा रे सोरेकरा कुत्रो चावाचो ना.
होय
मी सांगतो, मी माझा अर्थ सांगतो.
काय तुमच्या अर्थ सांगतेला?
अगो मी आज सकाळी उठान घरातून बाहेर पडलो तर आवाटकरांचे सगळे कुत्रे भोगतले, पण तीनशे घराकडे येताना योग भोकात तर आराम.
काय सांगतास?
हा किती म्हणायचं किती अगो माणसाक सोरो घेतलो का माहीत बरो शेत मध्ये सांगता तमाशा.
किती
एकदा त्याला सुरुवात केल्या काय कुत्र बाजू रवा वयो किती
हा किती पण कुत्रा खुळावलं की काय?
अगो कुत्र्या वाटलं ह्यो माका खाऊ घेता आपण बाजू राहिल्या बरा कोण कोण तरी बाजू राव.
हा म्हणजे तुमका कुत्रे भियान बाजूक राहत.
हा काय करतो
मग उद्यापासून याक करतय आवाडातले कुत्रे जर बाजू करू भये तर तुमका घोडभर देऊ काही आवाटा सोडू गया.
सगळे कुत्रे बघायचे बंद जाते. आम्ही
निकाल केला माझ्या संसारात या सोऱ्या पायी.
सोरेकरा सोरेकराक आपल्या आवशी बापाचे दिवस खर्च करूचो खर्च नाही.
कपडा जाग्यार तुमच्या आवशी बाबाचे दिवस का शेजारी येऊन करतलो?
मी सांगतो शेजाऱ्याक सुद्धा करूची गरज नाही.
काय सांगतास काय तुम्ही?
हो अगो सोरो खाऊन खाऊन त्याचा कडवान झाला काय बापाशीच्या आधीच तो जातो का बापाशी का चिरायचे कुत्रे.
इथलाच काय तुमका काय सुचता आधी? अरे देवा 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 देवा, काय या बापू याचा टाकला चालता.
सोरेकरा व्हाया नको ती हाडूची काय गरज नाही.
हा म्हणून तुम्ही सोन्या घेतास आणि वाट लावतास घरादाराची.
हा गडबड घेत गडबड घेतल्याला आणि एक एक काहीतरी गुटले गेला का मोकळा माका जेव माका जेव
हो काय एक गावाचा नाही ऑन घालूचा नाही ठरवून ठेवलंय. आज तुमची खोडत चिरायचं.
माझ्या पोटात थपकला माका जेव
रोजचे लाकडा घरा केल्याशिवाय, रोजचे भारे घरा केल्याशिवाय तुमका अन्न घालूचाय नाही, नाही घालूचाय.
नाही
अरे सांगतोय
हा.
असे काय करता उठा ना. मी किती सांगतो
आहे का बोलले तर मी किती रागा जात रे तुझ्या.
घबरावा.
हा
आज तुमका दोन नाही तीन भाकरे घाली, पण आधी रोजचे लाकडा तोडून भारे आपल्या घरात आणू गय.
तीन भाकरी. हा भारी घ्या होय लाकडा तुका येळ आव.
तुमका माहिती आ? अहो ऐका तरी, अहो गावात काय चालला तुमका माहिती आ?
हो हा
अहो लोका दारा काळो पडायच्या आधी दारा लावून टकले दामत.
मी कोणाच्या बापाशी बियाणे नाही. हा
अहो बापाशी नको भिया, पण त्या भूतांका तरी भिया.
हा भूतान माका
भूता पिसावली भूता. रात झाली काय कोणाच्या घरात शिरतो, कोणाच्या मानगुटे धरतो.
मी या भूता बिया नाही ना. लाकडा आणल्या की जो घालते ना चल कोणाला काय.
नाही घालूच. चला कुऱ्हाड घ्या, कुऱ्हाड काय पाटलाला असतली. चला.